जे अधिकारी यांना यायला पाहिजे होत त्यांनी उपस्थित राहू नये अशा त्यांना सूचना केलेल्या कोणी सूचना दिल्या संबंधित बघूया गेल्यावर कळेल बारामती शहरात दादांनी अभिनंदनाचा फोन आला खरं तर गेले दोन दिवस झाले इतके फोन येत त्याच्यामुळे माझा फोन मी मला बघायला फारसा वेळ मिळाला नाही कारण का कार्यकर्त्यांना पण वेळ द्यावा लागतो तेव्हा माझा फोन दुसरीकडे असतो माझे खरं तर मी काल एक पोस्ट पण टाकली की चुकून माकून माझ्याकडून जर व्हॉट्सॲप किंवा एस एम एसला उत्तर दिलं नसेल तर सगळ्यांनी समजून घ्यावं कारण का बरेच मेसेजेस आलेले आहेत मी प्रत्येकाला स्वतःच मेसेज पाठवायचा प्रयत्न करते पण एखाद्याचं चुकून माझ्याकडे राहून झालं तर मी मनापासून दिलगिरी व्यक्त करते पण प्रत्येक मेसेजला उत्तर द्यायचा प्रयत्न किंवा आलेल्या कॉलला उत्तर द्यायचा प्रयत्न मी पुढच्या एक दोन दिवसात आहे दादांच्याच विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्हाला जवळपास अठ्ठेचाळीस हजारांचं लीड मिळालेलं आहे हे अपेक्षित होतं यश तिथला लीड मिळालं मी खरं सांगू मी जेव्हा इलेक्शन लढते ना तेव्हा मी लीड आणि असल्या गोष्टी किंवा कुठून काय असं करत नाही माझं राजकारण हे लोकांची सेवा आणि चांगली पॉलिसी यासाठी आहे चांगली धोरणं करण्यासाठी म्हणून मी तर लोकसभा लढते आता विधानसभेची चर्चा तर सुरू व्हायला पाहिजे ती आता वरिष्ठ लेवलला म्हणजे आदरणीय पवार साहेब सोनियाजी आणि उद्धवजी हे बसून सगळा फॉर्म्युला वगैरे ठरवतील तेव्हा पुढे पण महाविकास आघाडी विधानसभेच्या कामाला लागलेली आहे याचं कारण की आज राज्यामध्ये म्हणजे कालही मी दौंड आणि इंदापूरच्या भागात दौरा करत असताना सातत्याने शेतकरी मला सांगत होते की दूध शहरामध्ये दोन रुपयांनी वाढलेलं आहे पण ग्रामीण भागात दोन रुपयांनी कमी झालेलं आहे त्याच्यामुळे दुधाचा व्यवसाय हा परवडतच नाहीये आणि ही फार मोठी अडचण आणि आव्हान आज शेतकऱ्यांच्या समोर आहे मी कालच सरकारला आठ दिवसापूर्वी पण इलेक्ट म्हणजे रिझल्ट लागायच्या आधीही मी सरकारला विनंती केली होती आजही विनंती काली केलेली आहे की जर सरकारनी दुधाचा भाव वाढवला नाही तर आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल दादांनी म्हणाले ला की सर्व पराभवाची जबाबदारी ही माझी आहे असं बोलताना ते सुद्धा म्हणाले की विरोधकांनी एक नरेटिव्ह सेट केलं की संविधान बदलणार आणि इतर ज्या काही गोष्टी आहेत ते करण्यामध्ये ते यशस्वी झाले म्हणून आम्हाला फटकावा प्रत्येकजण जण आपापलं अनालिसिस करत असतं पण दोन खासदार म्हणजे मला माहिती येते आणि तुमच्याच चॅनलवरती बातमी पाहिलेली पण आहे मी वर्तमान वाचली भारतीय जनता पक्षाचे दोन खासदार सातत्याने म्हणत होते की आम्ही संविधान बदलणार त्याच्यामुळे खासदारांनी चॅनलवरच बोलले आहेत पटेलांना मोठा दिलासा मिळाला शीजी हाऊस मध्ये मालमत्ता जप्ती रद्द करण्यात आलेली आहे दोन हजार बावीस ला ईडी कडून मालमत्ता जप्तीची कारवाई करण्यात आली होती मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात केलेली कारवाई दाद मागण्यात असं झाले त्यांना मोठा दिलासा मिळाला त्याचं उत्तर तुम्ही देवेंद्रजीना विचारलं तर जास्त योग्य मला यातला आईस मधलं फारस समजा देवेंद्र फडणवीसांनी दादांना राजकीय दृष्ट्या संपवण्याचा घात घातला होता असं तुम्हाला वाटतं कारण ज्या पद्धतीचे निकाल आले त्यातलं फडणवीसांनी किंवा भाजपने दादांना संपवला किंवा संपवण्याच्या दृष्टीने दिशेनं प्रवास करू केला असं भारतीय जनता पक्ष हे मित्र पक्षांशी कसं वागतं हे गेले वीस वर्ष किंवा दहा पंधरा वर्ष फार जवळून मी पार्लमेंटमध्ये पाहिलेलं आहे त्यामुळे मित्रपक्ष आणि अनेक त्यांचे मित्र पक्षांशी माझे अतिशय कौटुंबिक संबंध आहेत त्यामुळे मला काय ते मित्रपक्षांची कसे वागतात हे पार्लमेंटमध्ये मी दहा पंधरा वर्ष फार जवळून पाहिले नाही कसं ना आहे इलेक्शनमध्ये यश आणि अपयश हे प्रत्येकाच्या आयुष्यात येतं यश आलं तरी फार ते डोक्यात जाऊ द्यायचं नसतं आणि अपयश आलं खचून जायचं नसतं राहुल गांधींनी काल प्रेस घेऊन असं सांगितलं एक्झिट पोलच्या नावाखाली अमित शाह आणि नरेंद्र मोदींनी जे सांगितलं ते आम्ही चारशे पार त्यामुळे फार मोठा याच्यामध्ये फ्रॉड झालेला असं सांगितलं याला जबाबदार नरेंद्र मोदी आणि अमित शहा मार्केट चढलं आणि मला असं वाटतं त्याची बरीच चर्चा वर्तमानपत्रात समाजात होते दपत्या आवाजामध्ये आणि मला वाटतं जर कुणाला असं वाटत असेल की मार्केटमध्ये खूप त्या गडबड झाली असेल तर या सरकारने म्हणजे त्याची काही इन्क्वायरी लावायची जर मागणी आलीच असेल तर लावायला काय हरकत आहे हर्षवर्धन पाटील नंतर शिवतारे यांना पण द्याल काय मला असं वाटतं की हे माझ्या यशाचं किंवा या सीटचं जे काही श्रेय आहे हे सगळे कार्यकर्ते मित्र पक्षांनी घेतलेली मेहनत आणि बारामती लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक सन्माननीय मतदाराचं काल तुम्ही जे म्हणाल की काही आमदार म्हणजे तुमच्या पक्षातले नेते म्हणाले अजितदा काही आमदार तुमच्या संपर्कात आहेत तर असं काही आहे का तर दुसरीकडे आजीदादा पण म्हणतात की संपर्कात अजितदादा सगळे माझ्याशी एकनिष्ठ आहे माझं पोट खूप मोठं आहे माझ्या पोटात खूप गोष्टी राहतात शेतकऱ्यांचा राग आपल्याला आपण बघतोय बाहेर पडताना बघतोय काल सीआरएफ ची जवान एक लेडीज जवान होती आणि कंगना रावत चंदीगड मध्ये येत असताना त्यांनी तो राग काढला त्यांच्या कांशलाच लावली शेतकऱ्यांचा चुकीचा जबाब दिला म्हणून त्यांची म्हणजे जवानांची आई उपोषणाला राग बाहेर पडताना दिसतो मला याची काही माहिती नाही भाजपचा पराभव झालाय तो देवेंद्र ते फडणवीसांनी त्यांच्यावर जबाबदारी घेतलेली आहे आणि त्यांनी पदमुक्त व्हायची इच्छा त्यांच्या विषया संघटनेचा अंतर्गत विषय केंद्र सरकार निश्चितपणे काही कालावधी नंतर बदलणार आणि त्यामध्ये आम्हाला कृषी मंत्री म्हणून पाहायला मिळतील मिळावी अशी अपेक्षा रोहित पवारांनी मला असं वाटतं आता जे सरकार होत आहे ते काय कामा करतायत बघूया आता माझ्यासमोर सगळ्यात मोठं आव्हान महागाई बेरोजगारी भ्रष्टाचार रोखणं हे आहे आणि त्याचबरोबर बारामती लोकसभा मतदारसंघात असलेल्या दुष्काळाची परिस्थिती दुधाला भाव नाही कांद्याला भाव नाही या सगळ्या कामात आता आम्ही बसलो युगेंद्र पवार यांना बारामती कुस्तीगीर परिषदेच्या अध्यक्षपदावरून म्हणजे त्यांना का हटवण्यात आलंय हा एक मोठा प्रश्नच आहे त्याची मला आजच ते भेटलेत हे झाल्यानंतर त्याच्यामुळे त्यांच्याशीही मी हे झाल्यानंतर बोलणारे आणि विषय समजून घेणारे की त्यांना का हटवण्यात आलं कारण युगेंद्र पवार गेले अनेक दिवस अतिशय चांगलं काम बारामतीत कुस्तीसाठी करतायत कुस्तीमध्ये सगळ्यात चांगली जी कुस्तीचा उपक्रम व्हायचा सगळे राज्यातून कुस्तीवीर यायचे सगळे बारामतीत तो सगळ्यात चांगला खेळ आणि ती कुस्ती हा कार्यक्रम सगळ्यात मोठा आणि चांगला हे सातत्याने गेले अनेक वर्ष युगेंद्र पवार घेत आले त्याच्यामुळे त्यांना का काढण्यात आलं ह्याचा मला असं वाटतं ह्याची माहिती आम्हाला घ्यावीच लागेल आगामी पाच वर्षात आपले महत्वाचे मुद्दे काय असणार वैशिष्ट्य म्हणजे काय करायचे पाच मला असं वाटतं की शेतकऱ्यांना हमी भाव मिळवून देणं हा सगळ्यात मोठं असेल बारामती लोकसभा मतदारसंघात आणि महाराष्ट्रात दुष्काळाची परिस्थिती कशी कमी करता येईल किंवा क्लायमेट चेंजमुळे जे मोठे बदल होत आहेत पावसाचं तुम्ही बघताय काय परिस्थिती आहे ह्याच्यात आपल्याला सगळ्यांना मिळून आणि वाढणारं प्रदूषण ह्याच्यासाठीही सगळ्यांना कारण का त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट आपल्या सगळ्यांच्या म्हणजे पॉलिसी लेवलला एक चांगलं काम केंद्रात म्हणून महाराष्ट्राला जास्ती बेनिफिट कसा होईल कारण का तुम्ही बघताय पुढच्याच आठवड्यात खरं तर मी आदरणीय साहेबांना ही विनंती केली आहे की आदरणीय पवारसाहेबांनी महाराष्ट्रातल्या आणि त्यातून पुण्यातल्या सगळ्या सॉफ्टवेअर कंपनीजची मराठा चेंबरशी बोलून एक मोठी मीटिंग लावली पाहिजे कारण का पस्तीस ते चाळीस नोक कंपन्या ज्या हिंजवडीमध्ये होत्या त्या राज्य सोडून चाललेल्या आदरणीय पवार साहेबांनी राजीव गांधी इन्फोटेक पार्क आणलं सहा लाख लोकांना तिथे नोकऱ्या मिळाल्या आणि गेले 25-30 वर्ष अतिशय उत्तम पद्धतीने हिंजवडी इन्फोटेक पार्क चालू आहे पण दुर्दैवाने ती पस्तीस ते चाळीस कंपनीज आज ते सोडून चाललेल्या आहेत त्याच्यामुळे पुण्याचं जे चेंबर आहे ज्याला मराठा चेंबर ऑफ कॉमर्स म्हणतात त्या मराठा चेंबर ऑफ कॉमर्स आणि आदरणीय पवार साहेब या दोघांना मी विनंती केली आहे की त्यांनी एकत्र येऊन एक पुण्यासाठी एक जम्बो मिटिंग लावावी आणि साठी आपण कॉन्फिडन्स दिला पाहिजे लोकांना की अहो इथे तुमचं स्वागतच होईल आणि तुमच्याला काय अडचणी असतील त्याच्यासाठी आम्ही खंबीरपणे तुमच्यावर उभे आहोत कारण का ह्या नोकऱ्या ज्या जात आहेत या नोकऱ्या या महाराष्ट्राच्या सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे जात आहे म्हणजे फॉक्सकॉन पुणे जिल्ह्यातून गेली आज हिंजवडीमध्ये ओस पडू लागले याला जबाबदार कोण आहे तर हे महाराष्ट्राचं ट्रिपल इंजिनचं खोके सरकार आहे राज्यातली गुन्हेगारी कमी व्हायचं नाव घ्यायला हो पण मी तर वारंवार म्हणते मी गेले एक दीड वर्ष म्हणते की दुर्दैवाने ज्या पोलिसांवर आमचं एवढं प्रेम आदर आणि विश्वास आहे त्या होम मिनिस्ट्रीला झालंय तरी काय पुण्यामधली ती पोर्च गाडीची घटना तुम्ही सगळ्यांनी बघितलं किती गलिच्छपणा त्या दिवशी झाला दोन युवा आणि एक युवती हे त्यांच्या पद्धतीने अतिशय स्लो स्पीडमध्ये घरी चालले होते त्यानंतर ज्या पद्धतीने त्यांची हत्या झाली त्याच्यानंतर ती जा इन्क्वायरी झाली ब्लड सॅम्पल म्हणजे धक्कादायक गोष्टी या आपल्या सुसंस्कृत पुण्यात आणि महाराष्ट्रात होत आहेत त्यानंतर ड्रग्सचा जो खेळ चाललाय खेळ खंडोबा त्यानंतर ससूनची बदनामी कोण याला जबाबदार या सगळ्याला जबाबदार महाराष्ट्र सरकार आहे येणाऱ्या बारामती स्वराज्य संस्थाच्या सोसायटी बँक साखर कारखाना जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका महानगरपालिका विधानसभा आणि लोकसभा ही सगळी इलेक्शन आम्ही लढणार कुठलं राहिले का हा नगरपालिका म्हणलंय ना थँक्यू सगळ्यांचे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीवी चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका